जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता फ्लाय 5 मध्ये आपण स्टॉक अवेलेबल केलेला आहे. त्यामध्ये NB आहे, आणखी ऍड केलेला आहे. अल्फा फ्लाय, वेपर फ्लाय 3 असेल, अल्फा फ्लाय 3 असेल, अशा पद्धतीचे आपण हे आता स्टॉक अवेलेबल केलेला आहे. भरपूर लोकांची मागणी होती की नवीन स्टॉक कधी येतो, नवीन स्टॉक येतो पण आणि संपतो पण. आता बऱ्यापैकी हा 2 दिवसापूर्वी स्टॉक आलेला आहे. वेपर फ्लाय 3 सगळ्यात टॉप शूज आहे. क्वालिटी बघू शकता आणि बॅन बिन काही संबंध नाही याचा. भरपूर लोक म्हणतात की कुठला कुठला बॅन आहे, कुठला कुठला काय आहे, काय आम्हाला ऍक्च्युली माहित नाही वगैरे. तर तुम्ही बघू शकता हा शूज बॅन नाही आहे अल्फा फ्लाय 3. याच्यामध्ये कलर येतात भरपूर. आता सध्या आता आपल्याकडे मागं तुम्ही बघू शकता, आपण भरपूर व्हिडिओमध्ये टाकलेला आहे की बाबा अल्फा फ्लाय 3 मध्ये, वेपर फ्लाय 3 मध्ये किती कलर आपण सध्या तरी एक 10 कलर आपण आणलेले आहेत. आता सध्या ब्लॅक आणलेले आहेत. क्वालिटी बघा, बघ पंपिंग बघा. भरपूर लोक म्हणतात की बाबा पंपिंग व्यवस्थित नाही, व्यवस्थित आहे बाबा पंपिंग. क्वालिटी बघू शकता. असं काही नाही की वेट जरा स्लो येते त्यामुळे कापड वगैरे, कापड आहे तर कापड विथ जाळी येते, म्हणजे कापडाच्या ह्याची जाळी येते. तुम्ही बघू शकता व्हेंटिलेशन प्रॉपर होण्यासाठी ही जाळी आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता प्रॉपर ग्रिपिंग आहे, रबरची ग्रिपिंग आहे. रबरमध्ये तुम्ही डॉटेड बघू शकता. क्वालिटी एकदम मस्त आहे. रोडवर वगैरे मातीवर वगैरे स्लिप वगैरे होत नाही आणि विथ क्वालिटी एकदम बेटर राहते. त्यानंतर तुम्ही बघू शकता या साईडला तुम्ही बघू शकता किती मार्किंग दिलेलं आहे, काय काय मार्किंग दिलंय आपल्याला माहित नाहीये, सोलवरती दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटी माल आहे. ह्याच्यामध्ये हलकी क्वालिटी पण येते आणि टॉप क्वालिटी आपण सध्या टॉपच क्वालिटी भरतो, त्यामुळे हलक्याचा काही विषयच येत नाही. आणि ह्याचं सगळ्या शेवटला ह्याचं वेट पण बघू सगळ्यांचंच, पण आता तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. क्वालिटी आहे. त्यानंतर अल्फा फ्लाय 3 वेब, भरपूर लोकांचे कन्फ्युजन होतात अल्फा फ्लाय आणि वेपर फ्लाय. आमचं सुद्धा होतं कधी कधी, कारण की कस्टमरच्या बरोबर बोलल्या बोलल्याने आमचं पण होतं. वेपर फ्लायला ट्यूब नसते, अल्फा फ्लायला ट्यूब असते, एवढंच लक्षात ठेवा तुम्ही. अल्फा फ्लायला ट्यूब असते, वेपर फ्लायला ट्यूब नसते. तर तुम्ही बघू शकता अल्फा फ्लाय मध्ये आधी आपण 3 कलर आणलेले आहेत. व्हाईट मध्ये 2 कलर आणि त्यानंतर निऑन कलर आता सध्या आणलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ग्रीन कलर एक आणलेला, तुम्ही बघू शकता. नाईकी प्रॉपर ब्रँडिंग सहित येते बाबा, हलकी क्वालिटी अजिबात येणार नाही तुम्हाला, बघू शकता. आणि ज्यांना हलकी क्वालिटी वाटली त्यांना आपण रिटर्न पण करून घेतोय. ज्यांना ज्यांना माहिती आहे बाबा, आपण काही जास्त काही बोलत बसत नाही, फक्त एकदा एकदा विचारतो की बाबा वापरलाय का. क्वालिटी बघू शकता, कापड विथ जाळे, अशी जाळी प्रॉपर म्हणजे नेटमध्ये येत नाही, कापड विथ जाळे आणि जाड जाळे, म्हणजे हलकी क्वालिटीची नाहीये, त्यामुळे फाटणं वगैरे शक्य नाही. क्वालिटी एकदम बेटर केलेली आहे यांनी आणि कुशनिंग एवढं भारी वापरलंय ना, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. आज सुद्धा ब्रँडिंग येणार आहे प्रॉपर, तुम्ही बघू शकता.
मेड इन व्हिएतनाम वगैरे क्वालिटी बघा, बघ प्रॉपर येते, त्यामुळे काही विषय नाहीये. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग बघा, सोल बघा, खाली कार्बन प्लेट येते ह्याच्यामध्ये आतमध्ये आणि प्रॉपर ब्रँडिंग सहित येते बघा. क्वालिटी एकदम टॉप येते. हा वेपर फ्लाय 3 आहे. भरपूर लोक म्हणतात की हा बॅन आहे का, तर दादांनो हा फेब्रुवारीमध्ये लॉन्च झालेला आहे, त्यामुळं ह्याच्यावर ऑफिशियल वगैरे काही बॅन नाहीये. पण सध्या वर्ल्डमध्ये तर टॉप आहे. मला पण घातल्यानंतर टॉप वाटला, काही विषयच नाहीये. अल्फा फ्लाय 3 पण बेस्ट आहे, पण रेट जरा थोडासा हाय जातो. ज्यांना शक्य आहे त्यांनीच घेऊ शकता, नाहीतर कसं आहे ज्यांना शक्य नाही ते अजून ऑप्शन आहेत भरपूर. ओके, भरपूर मार्केटमध्ये ह्याच्या पण कॉप्या, हलकी कॉपी, भारीतली कॉपी येत असते. तर तुम्हाला त्यानंतर बघू शकता V3 new balance, एकदम टॉप शूज आहे हा पण. कमी रेटमध्ये म्हणजे बऱ्यापैकी जास्तच आहे, पण भारी आहे, काही विषय नाही. V3 ला पण कार्बन प्लेट असते इथं. ओके, आवाज येत असला तर बघा, एकदम भारी आहे आणि पंपिंग एकदम भारी येतं. आणि ह्याचं एवढं पंपिंग आहे ना, काय बोलूच नका. आणि सोल वगैरे भारी आहे, फक्त सोल इथं दिलेलं नाही. आपल्या इकडची लोक आहेत ती भरपूर अशी डोंगरामध्ये वगैरे पळत असतात, ट्रॅकिंग वगैरे, त्यामुळे इथं हा शूजला रबरची ग्रीप नाहीये, त्याच्यामुळं टोकं वगैरे दगडाची लागतात, त्यामुळे इथं शूज खराब होतो लवकर. ते फक्त तुम्ही बघा. आणि जास्तीत जास्त हा शूज आहे ना, एक 90 लोकांचे वेट असेल त्याच्या वरच्या लोकांनी घेऊ नये, कारण की हे बघू शकता तुम्ही, मी आता हाताने दाबतो तर किती होते पंपिंग. कारण हे आहे, कारण की तुम्ही एका अंगठ्याने जर हे केलं, प्रेस केलं तर किती प्रेस होते बघा. काय होतं, वजन जास्त असल्यामुळे असं बाहेर पसरू शकतो, सोल पसरू शकतं, हे कारण आहे त्याचं. नाहीतर बाकी सगळा शूज टॉप आहे. ज्याचं वेट 60 असेल, 70 असेल, 70ला बिन काही प्रॉब्लेम नाही, 75 असेल त्याला पण काही प्रॉब्लेम नाही, पण 80, 85, 90 त्याला जरा हे आहे. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. जे काय आहे ते क्लिअर सांगणार भाऊ, हलकं देणार नाही, क्वालिटी एकदम बेस्ट देणार. क्वालिटी बघू शकता. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. अजून सुंदर माहिती देणार आहे, माहिती देतच असतो. आणखीन तुमच्या एका सबस्क्रायबरनं आपल्याला आणखीन चांगले व्हिडिओ, आणखीन चांगला अपडेट आणण्याला मदत होते. सबस्क्राईब करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता फ्लाय 5 आणलेला आहे. फ्लाय 5, फ्लाय 5 मध्ये सध्या माझ्याकडे तुम्ही बघू शकता 5 कलर आहेत, 5 कलर. मार्केटमध्ये कोणाकडेही एवढे कलर अवेलेबल नाहीत. एखादा दुसरा कलर ऍट ए टाइम तुम्हाला भेटेल, पण ऍट ए टाइम एवढे 5 कलर तुम्हाला मिळणं अशक्य आहे. तुम्ही बघू शकता भरपूर लोक म्हणतात की बाबा आम्हाला हाच कलर पाहिजे, तोच कलर पाहिजे. तर सध्या तर आता आपण 5 कलर आणले, ह्याच्या आणखीन कमीत कमी 15 कलर आणून विकले. त्यातले मल्टी कलर असतील, दोन वेगळे वेगळे असतील, तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. हलकी क्वालिटी नाहीये दादा. झूम एक्स, भरपूर लोक झूम एक्स झूम एक्स म्हणतात, नाही दादा ह्याचं फ्लाय 5 नाव आहे. नाव बघू शकता फ्लाय 5.
भरपूर लोक म्हणतात झूम झूम. आता वैयक्तिक ह्या शूज सुद्धा झूम लिहून येतं, तुम्ही बघू शकता. नाहीये पण इथं लिहून येतं बघा, झूम एक्स आहे का, इथं सुद्धा झूम एक्स लिहून येतंय. भरपूर शूज वरती झूम एक्स लिहून येतं, असं काही नाही की शूज झूम एक्सच असतो. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग सहित आहे. क्वालिटी आणि ग्रिपिंग भरपूर अशी रबरची ग्रिपिंग आहे, त्यामुळे लवकरच असे कमीत कमी 2 ते 3 महिने जात नाही ग्रिपिंग, कारण की पोलीस भरतीचे लोक करतात, सकाळ संध्याकाळ पळत असतात, 10-10 20-20 किलोमीटर पळतात, त्यामुळे ग्रिपिंगची कोणी गॅरंटी घेत नाही. सोल खराब म्हणजे सोल गुळगुळीत करता तुम्ही, त्याची गॅरंटी कोण घेत नाही. गॅरंटी आपण शूजची कुठल्याच देत नाही, तरी पण काय प्रॉब्लेम वाटला तर फोन करा, काय सोल्युशन असेल ते तुम्हाला सांगितलं जाईल. कलर दुसरा बघू शकता, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे, proper fly 5 proper branding. Colour बघू शकता, white neon colour. Neon colour तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या मार्केटमध्ये आता तुफान कलर चाललेला एकमेव कलर आहे. त्याच्यानंतर बघा व्हाईट मध्ये थोडासा वेगळा कलर आणले, निऑन टाईप मध्ये थोडासा बघू शकता. क्वालिटी सोल बघा, मस्त सोल आहे. त्यानंतर फ्लाय 5 मध्ये हा तर तुम्हाला सगळ्यात पहिला दाखवलेला आहे, प्रॉपर ब्रँडिंग सहित. प्रत्येक शूजची पंपिंग तेवढीच राहणार आहे, असं काही नाही की शूज बदलला म्हणून क्वालिटीमध्ये डिफरन्स येणार किंवा काय, असं काही भानगड नाही. क्वालिटी बघा. आता ह्या सगळ्या शूजचं तुम्हाला वेट दाखवतो, वेट बघून घ्या. क्वालिटी सगळे टॉप राहणार आहे. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे सगळ्यांसाठी, कुठल्याही कोपऱ्यात राहा तुम्ही. तर तुम्ही बघू शकता. तर फ्लाय 5 घेऊया. फ्लाय 5 घेताना आपण सध्या साईज वाईज घेऊया. साईज कुठल्या साईज, मला वाटतंय ही साईज 7 असेल. हां, आता 7 साईज घ्या, सगळ्यात 7 साईज बघा, बघा 278. त्यानंतर ही साईज आहे 7च आहे, 280. 2-3 ग्रॅमचा फरक पडणार आहे, काही विषय नाही. त्यानंतर ही 9 नंबर, इंडियन 9 नंबर आहे, तुम्ही बघू शकता 310. त्यानंतर बघू शकता साईज बघू शकता 320 ही साईज आहे बघा 11 नंबर. त्यानंतर ही 10 नंबर इंडियन तुम्ही बघू शकता 328, म्हणजे 2-3 ग्रॅमचा फरक पडणार आहे दादानो. त्यानंतर तुम्ही बघू शकता सगळ्यात मोस्ट डिमांडेबल म्हणजे एकदम वेट लोएस्टच आहे, बऱ्यापैकी लोएस्ट वेट आहे याचं. तुम्ही बघू शकता 249. ओके, त्यानंतर सगळ्यात त्याच्यापेक्षा पण लोएस्ट बऱ्यापैकी ह्याचं वेट म्हणलं जातं, तुम्ही बघू शकता 226. ओके, म्हणजे जास्त डिफरन्स नाहीये, तुम्ही बघू शकता जास्त असं डिफरन्स नाहीये, पण तेवढं बऱ्यापैकी आहेच. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता अल्फा फ्लाय 3 308 ग्रॅम. तर ह्याचे सगळ्यांचे वेट तुम्हाला दाखवून झालेलेच आहेत. आणि सध्या तुम्हाला ह्यातला कुठला शूज आवडला तर त्याचे डायरेक्ट स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअप नंबर तुम्हाला खाली दिलेलाच आहे, त्याला तुम्ही डायरेक्ट SMS करा स्क्रीनशॉट काढून. आणि भरपूर लोक विचारतात कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, तर कॅश ऑन डिलिव्हरी आहे. त्यासाठी काय करावं लागतं, पहिल्यांदा 200 रुपये ॲडव्हान्स पाठवावे लागतात शूज पाठवण्यासाठी. आणि ते 200 रुपये ॲडव्हान्स कुरिअर चार्जेस असतात. भरपूर लोक शूज गेल्यानंतर म्हणतात की बाबा असं कसं आम्ही पेमेंट पाठवलेलं त्यातनं 200 रुपये मायनस व्हायला पाहिजे, आणि शूजची काही किंमत असेल त्यातनं मायनस व्हायला पाहिजे 200. तसं नसतं, सीओडी साठी 200 रुपये चार्जेस आहेत. आणि सगळं पेमेंट गुगल पे फोन पे जर केलं, आता शूजची किंमत आहे 3800 रुपये, 3800 रुपये जर डायरेक्ट तुम्ही पे केले तर डायरेक्ट होम डिलिव्हरी फ्री आहे. डायरेक्ट घरात येणार शूज घेऊन घ्यायचं नुसतं, डायरेक्ट चार्जेस वगैरे काही नाही आहेत. सगळं पेमेंट पे केल्यानंतर कुठलाही शूज असू द्या. त्यानंतर आणखीन इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर खाली नंबर दिलाय, त्याला कॉल करू शकता. आणखीन काही सगळे असे आपल्याकडे भरपूर स्टॉक असतो, सगळ्या भरपूर स्टॉकचा आपण फोटोचे अपलोड करतो, ते इंस्टाग्राम पेजला अपलोड करतो. आपलं इंस्टाग्राम पेज आहे Sanket Shopi karad, त्याला फॉलो करा. आणि विथ तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघत असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या ह्या नातेवाईकमध्ये कोण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये करून सांगा. आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉल करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.